नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, काल एक पुण्यामध्ये घटना उघडकीस आली आणि त्या घटनेमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर हा बलात्कार झालेला होता आणि तो बसस्थानकावर झाला आणि शिवशाही बसमध्ये हे सगळं झालेलं आहे. आणि तिथल्या प्रशासनावर किंवा त्या बस डेपोच्या सगळ्या प्रशासनावर वेगवेगळ्या प्रकारचे लोक आरोप करतायत आणि या सगळ्यांच्या मागे गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री कशा प्रकारे जबाबदार आहेत आणि गृहमंत्र्यांनीच हे घडवून आणलेले अशा प्रकारचे लोक बोलत आहेत. नेमकी याची मागची सत्यता काय आहे आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा याच्यामध्ये नेमका काय संबंध आहे, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, पुण्यामध्ये घटना अशी घडली होती की बस डेपो म्हणजे जिथं बस स्थानक असतं, लोक अवघ्या महाराष्ट्रातून ज्या ठिकाणाहून बस जातात पुण्यामधून, swarget अगदी पुण्याच्या मध्यात असलेला असं बस स्टँड आहे आणि त्या बस स्टँडमध्ये एक तरुणी जाते. तरुणीला बस ही लागत नव्हती आणि बस लागत नसल्यामुळे ती तरुणी तिथं एकटीच उभा होती आणि तिथे एक तरुणाला, दत्तात्रय गाडे असं त्या तरुणाचं नाव आहे, आणि तो तरुण म्हणला, मी गेल्या 10 वर्षापासून या बस स्टँडमध्ये काम करतोय, गाडी इथं लागत नाहीये, गाडी समोर लागते. परंतु ती तरुणी म्हटली, नाही, मी गाडी इथंच लागते, गाडी बऱ्याच वेळेस मी इथूनच गेलेले, त्याच्यामुळे गाडी इथंच लागते. तरी सुद्धा म्हणला, मी 10 वर्ष झाला इथं काम करत आहे, तुम्ही माझं ऐका. ताई म्हणाला तो तिथं, आणि ताई म्हणाल्यानंतर शिवशाहीमध्ये बसमध्ये त्या तरुणीला नेलं आणि तरुणीला नेल्यानंतर शिवशाही बसचा दरवाजा लावला, पुढे एसीचं कॅबिन असते किंवा एसी मध्ये नेलं, तिथला दरवाजा बंद केला आणि त्या मुलीवर किंवा त्या तरुणीवर अत्याचार केले. ही घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना घडली. आणि सकाळी ती वसंत मोरे आपले पुण्याचे नेते आहेत, त्या वसंत मोरेने तिथे जाऊन सगळी चौकशी केली आणि त्या बसची छाननी केली. बसच्या प्रशासनावर किंवा तिथल्या आगार प्रमुखावर कारवाई करा अशा प्रकारचं त्यांनी तिथे जाऊन आपली सगळी मतं मांडली किंवा सगळी माहिती देण्याचा, तिथं माहिती घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि यानंतर आता सोशल मीडियावरून मुख्यमंत्री devendra fadnavis ट्रोल होत आहेत किंवा गृहमंत्री आपले तेच आहेत ते ट्रोल होत आहेत आणि त्यांना सांगितलं जातं की आता नैतिकता म्हणून गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी घडायला ज्या devendra fadnavis गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्री devendra fadnavis असताना सुद्धा अशा घटना घडतायत, म्हणजे या सगळ्यांना जबाबदार हे devendra fadnavis आहेत अशा प्रकारचं सोशल मीडियावरून लोक बोलत आहेत. परंतु मित्रांनो, आता devendra fadnavis गृहमंत्री आहेत, परंतु ज्या ठिकाणी त्यांनी सिक्युरिटी लावायची किंवा ज्या आगार प्रमुखाला किंवा ज्या बस स्टँडचे जे सगळे महत्त्वपूर्ण खाती ज्यांच्याकडे असतात, माणसं ज्यांच्याकडे असतात, त्यांच्याकडे ही जबाबदारी दिलेली असते. आणि याच्यामध्ये devendra fadnavis किंवा मुख्यमंत्र्याचा, गृहमंत्र्याचा असा कुठलाही संबंध नाही की त्यांनी याच्यामध्ये राजीनामा द्यायला पाहिजे. कारण कुठल्या गृहमंत्र्याच्या खाली, कुठल्या मुख्यमंत्र्याच्या खाली अशा प्रकारच्या घटना घडत नाहीयेत. कुठल्याही राज्यामध्ये कुठेही माणसाची फक्त क्रूरता समोर दिसते. त्याच्यामुळे याला म्हणू शकत नाही की आपण गृहमंत्री जबाबदार आहेत किंवा मुख्यमंत्री जबाबदार आहेत किंवा मुख्यमंत्र्यांनी हे घडवून आणलेलं आहे. तर याच्या मागची माणसाची क्रूरता ही कामाला आलेली आहे. आणि जी माहिती त्या बस स्टँडमध्ये मिळालेली आहे त्या माहितीमध्ये बरेचसे त्या एसटी मध्ये साड्या मिळाल्या, वेगवेगळे पाकिटं मिळाले. म्हणजे अशा प्रकारच्या घटना समोर जरी आल्या आणि या सगळ्यांमागे devendra fadnavis किंवा गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे किंवा या सगळ्यामागे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा द्यायला पाहिजे, हे चुकीचं आहे असं बरेच जण बोलत आहेत किंवा आपल्याला सुद्धा असंच वाटतंय की याच्यामध्ये devendra fadnavis किंवा यांना आपण जबाबदार धरू शकत नाहीत. तर याच्यामध्ये एखाद्या माणसाची मानसिकता ही जबाबदार असू शकते आणि हे सगळं बऱ्याच दिवसापासून घडत आहे असं लोक सांगत आहेत किंवा तिथून जी माहिती मिळत आहे त्या माहितीहून कळत आहे की हे बऱ्याच दिवसापासून घडत आहे आणि हे आज उघडकीस आलेलं आहे फक्त एका तरुणीमुळं, तिनं पोलीस कंप्लेंट केल्यामुळं. आणि या मागची लवकरात लवकर सगळी सत्यता चौकशी करून जो दत्तात्रय गाडे नावाचा आरोपी आहे या आरोपीला लवकरात लवकर ही फाशी ही झालीच पाहिजे आणि त्या तरुणीला न्याय हा मिळालाच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि devendra फडणवीसाबद्दल जे लोक बोलत आहेत ते योग्य बोलत आहेत का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.